Sadashivnagar 1st Main पहिला क्रॉस रस्त्याची अवस्था अत्यंत वाईट झाली आहे. या मार्गावरून ये जा करणाऱ्या वाहन चालकांना या रस्त्याच्या वाईट अवस्थेमुळे नाहक त्रास सहन करावा लागतोय. यामुळे अनेक अपघातही घडत आहेत. बेळगाव शहर हा रस्ते कामांसाठी नेहमी चर्चेत असतो. प्रत्येक ठिकाणी रस्त्याचं काम सुरू असतं, पण कामे काही वेळेत संपत नाहीत. दुसरीकडे ज्या रस्त्यांची अवस्था बिघडलेली आहे त्याकडे मात्र महापालिकेचे दुर्लक्ष होते. मुख्य म्हणजे सदाशिवनगरमधला हा रस्ता जिल्हाधिकारी आणि महापालिका आयुक्तांच्या निवासस्थानी जाणार आहे. तसेच या भागामध्ये काहीच अंतरावर माजी रेल्वे मंत्री सुरेश अंगडी आणि माजी खासदार मंगल अंगडी यांचं निवासस्थान तसेच कार्यालय आहे. यासोबतच अनेक VIPंची देखील घरे याच भागात आहेत. उत्तरचे आमदार यांच्या घरी जाण्यासाठी हाच मुख्य रस्ता आहे. बेळगाव शहर स्मार्ट बनवण्यासाठी आणि स्मार्ट सिटीच्या कामांवर निगा ठेवण्यासाठी कमांड अँड कंट्रोल देखील याच भागामध्ये आहे. या रस्त्याची अवस्था पाहता जनप्रतिनिधी डोळ्यावर पट्टी लावून फिरत आहेत का, असा प्रश्न जनतेला पडलाय. या रस्त्याची अवस्था बघून असं वाटतं की येणारे काही वर्षही निव्वळ आश्वासनेच मिळणार आणि जनतेला चांगला स्मार्ट रस्ता मिळणार नाही. एकीकडे लोकांच्या जमिनी हडप करून रस्ता बनवला जातोय, तर दुसरीकडे असलेल्या रस्त्याची दुर्दशा होते. हा सगळा कारभार पाहिला तर असं वाटतं की बेळगाव कधीच स्मार्ट सिटी बनणार नाही. विशेष वृत्त संकल्प शिंदे, KMM Marathi, Belgaum.